नमस्कार मित्रांनो, मी Sachin Gite स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेला स्वराज्यातील पहिला किल्ला म्हणजेच torna Killa. चला तर मग. गाड्यांच्या पार्किंगसाठी येथे व्यवस्था केलेली आहे. तसेच खाण्यापिण्यासाठी आपल्याला किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या velha येथे बरेच हॉटेल मिळतील, तसेच वाटेतही विक्रेते मिळतील. सात वाजून चाळीस मिनिटांनी आपण किल्ला चढण्यास सुरुवात केलेली आहे. पुण्याच्या नैऋत्येस असलेल्या पर्वतराजीमध्ये अठरा पॉईंट दोनशे शहात्तर उत्तर अक्षांश व त्र्याहत्तर पॉईंट सहाशे तेरा पूर्व रेखांशावर हा किल्ला आहे. या गडाच्या दक्षिणेला वेळवंडी नदी असून उत्तरेला कानद नदीचे खोरे आहे. या गडाच्या पश्चिमेला कानद खिंड, पूर्वेला बामण व खरीव खिंडे आहेत. पुण्यापासून रस्त्याने तोरणापर्यंतचे अंतर हे साठ किलोमीटरचे आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करीत असताना इसवी सन सोळाशे सत्तेचाळीसमध्ये सर्वप्रथम घेतलेला हा किल्ला आहे. महाराजांनी हा किल्ला घेऊन स्वराज्याचे तोरण बांधले, म्हणून या किल्ल्याचे नाव torna असे ठेवण्यात आले. इसवी सन चौदाशे सत्तर ते चौदाशे शहाऐंशीच्या दरम्यान बहामनी राजवटीसाठी मलिक अहमद याने हा किल्ला जिंकला. पुढे हा किल्ला निजामशाहीत गेला. नंतर तो छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकला व याचे नाव प्रचंडगड असे ठेवले आणि गडावर काही इमारती बांधल्या. महाराजांनी आग्र्याहून आल्यानंतर अनेक गडांचा जीर्णोद्धार केला. त्यात पाच हजार होऊन इतका खर्च त्यांनी तोरणावर केला. सोपी चढाई पूर्ण करून आपण अर्धा रस्ता पूर्ण केला आहे. यापुढे पायऱ्या वगैरे काहीच नाहीत, संपूर्ण उभी चढाई आहे. जर आपल्याला गडावर यायचे असल्यास सोबत पाण्याची बॉटल व पुरेसे खाद्य सोबत ठेवावे. गडावर माकडांचाही वावर असल्याने आपापल्या वस्तूंवर लक्ष ठेवावे आणि सोबत आणलेल्या बॉटल रिकाम्या झाल्यास अथवा खाद्यपदार्थांचे कागद अथवा प्लास्टिक सोबत आणावे. गडावर स्वच्छता ठेवावी एवढीच विनंती. गडाचे पावित्र्य राखावे. शेजारीच खोल दरी असल्याने लोखंडी संरक्षण कठडे लावलेले आहेत. जायचे आपल्याला. रोज मावळे वरून खाली येतात, म्हणजे येत असतील. किती मोठा किल्ला रोज सर करत असतील ते, आणि आपण एक दिवस येतोय तर फार अक्षरशः दम निघतो आपला.
छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यामध्ये असणाऱ्या रायरेश्वराच्या मंदिरामध्ये स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. महाराजांना एवढं माहिती होतं की जर राज्यकारभार चालवायचा असेल तर किल्ला हातात असणे फार गरजेचे आहे, कारण समीकरणच असे होते की ज्याच्या हातात किल्ला त्याच्या हातात सत्ता. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले ताब्यात घेण्याची योजना आखली. महाराजांची नजर या तोरणा किल्ल्यावर आधीपासूनच होती. हा तोरणा किल्ला ताब्यात घेऊन स्वराज्याचे तोरण बांधण्याचे महाराजांनी ठरवले आणि गनिमांचा झेंडा उतरवून स्वराज्याची भगवी पताका फडकवली.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
हर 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 हर.
महादेव.
शिवभक्तांच्या माध्यमातून येथे दोरखंड बांधण्यात आलेला आहे. पर्यटकांसाठी तोरणागड सकाळी नऊ ते सायंकाळी पाचपर्यंत खुला राहील.
साडेसात वाजता निघालो होतो आपण आणि आता किल्ल्याच्या पहिल्या प्रवेशद्वाराजवळ शेवटी पोहोचलो आहोत. तुम्ही पाहू शकता.
आता आपण पोहोचलो आहोत गडाचा पहिला दरवाजा म्हणजेच बिनी दरवाजा येथे. हा आहे तोरणा किल्ल्यावरील सगळ्यात मोठा दरवाजा. याला महादरवाजा असेही म्हणतात. दरवाजाचे बांधकाम आणि रचना दोन्ही अद्भुत आहेत. सुरक्षेच्या दृष्टीने अतिशय भक्कम असा हा दरवाजा आहे. भक्कम अशी तटबंदी आपण पाहू शकता. या दरवाजामागेच पहारेकऱ्यांच्या खोल्या दिसून येतील. torna अथवा प्रचंडगड हा पुणे जिल्ह्यातील दुर्गकोटातील अतिदुर्गम व अतिविशाल म्हणून हा गड प्रसिद्ध आहे. torna आणि राजगड हे दोन्ही किल्ले एकाच डोंगर रांगेमध्ये आहेत.
शिवकालीन जलव्यवस्थापनाचे सर्वोत्तम उदाहरण असणारे जिवंत पाण्याचे झरे किल्ल्यावर अनेक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. किल्ल्याच्या महादरवाजातून पुढे आल्यानंतर बुरुजाच्या पाठीमागे आपल्याला तोरणजाई देवीचे मंदिर पाहायला मिळेल. किल्ल्यावर कामकाज करत असताना कामगारांना या किल्ल्यावर सोन्याच्या मोहरांनी भरलेले हंडे मिळाले होते. ही बातमी जेव्हा महाराजांना कळाली तेव्हा महाराजांना खूप आनंद झाला. हंडे मिळालेल्या ठिकाणीच आपल्याला तोरणजाई देवीचे मंदिर पाहायला मिळेल. खाली आपण झुंजार माची पाहू शकता. नावाप्रमाणेच झुंजार अशी माची आहे. झुंजार माचीकडे जाताना लोखंडी शिडीच्या मदतीने खाली उतरावे लागते. पावसाळ्यात हा मार्ग खूपच धोकादायक बनतो. झुंजार माचीकडे जाणारा हा चोर दरवाजा आपल्याला लागतो, ज्यामधून आपण जाणार आहोत. झुंजार माचीकडे जाणारी वाट काहीशी अवघड आहे, पण आपण योग्य ती काळजी घेऊन लक्षपूर्वक वाट पूर्ण करावी.
छत्रपती संभाजी महाराजांची निर्घृण हत्या झाल्यावर हा किल्ला मोगलांकडे गेला होता. शंकराजी नारायण सचिवांनी तो परत मराठ्यांच्या ताब्यात आणला. पुढे इसवी सन सतराशे चारमध्ये औरंगजेबाने याला वेढा घातला व लढाई करून आपल्या ताब्यात आणला व याचे नाव फतू उलबेग म्हणजेच दैवी विजय ठेवले. पण परत चार वर्षांनी सरनौबत नागोजी कोकाटे यांनी गडावर लोक चढवून गड पुन्हा मराठ्यांच्या ताब्यात आणला. यानंतर torna कायम स्वराज्यात राहिला. पुरंदरच्या तहात जे किल्ले मोगलांना दिले त्यामध्ये torna महाराजांकडेच राहिला. विशेष म्हणजे औरंगजेब बादशाह लढाई करून जिंकलेला असा हा मराठ्यांचा एकमेव किल्ला होय. झुंजार माचीच्या बुरुजावरून दूरवर दिसणारा प्रदेश आणि निसर्ग आपण पाहू शकता. हे आहे झुंजार माचीवरील चिलखती बुरुज. तोरणा गडावर बालेकिल्ल्याजवळ काही इतर बांधकाम पाहायला मिळेल. तोरणा गडावर महादेवाचे तोरणेश्वर नावाचे मंदिर आहे. तसेच शिवलिंग आणि प्राचीन मूर्ती आपल्याला पाहायला मिळतील. तोरणेश्वर मंदिराच्या जवळच आपल्याला मेंगाई देवीचे प्राचीन मंदिर पाहायला मिळेल.
बुधला माचीकडे जाताना लागणारा हा दुसरा भक्कम दरवाजा, ज्याचे नाव कोकण दरवाजा असे आहे. येथून जाणारा रस्ता बुधला माचीकडे जातो आणि याच माचीवरून आपण थेट राजगड किल्ल्यापर्यंत चालत जाऊ शकतो. कोकण दरवाजाच्या पुढे आल्यानंतर आपल्याला बुधला माचीवरील प्रथम बुरुज म्हणजेच हत्तीमाळ बुरुज नजरेस पडतो. राजगड किल्ल्याची थोडीशी झलक आपल्याला पाहायला मिळत असेल. तर मित्रांनो, या तोरणागडाची थोडक्यात माहिती आपल्याला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जय शिवराय.